आपण पाहत आहात संविधान मुखनायक डिजिटल न्यूज. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच संविधान मुखनायक डिजिटल न्यूज.
म्यानमारमधून भारतात घुसखोरी करणाऱ्या रोहिंग्या मुस्लिमांची डोकेदुखी कायम असते. अशाच चार रोहिंग्या मुस्लिमाने घुसखोरी करत चक्क पुण्यात वास्तव केलंय. जुलै महिन्यात हे चार रोहिंग्या म्यानमारमधून बांगलादेशात आणि बांगलादेशातून त्यानंतर थेट पुण्यातील देहूरोड परिसरातील गांधीनगर भागातील पंडित चाळीत बेकायदेशीररित्या राहत होते. दरम्यान पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी पथकाला बेकायदेशीरपणे या रोहिंग्यांविषयी माहिती मिळाली आणि त्यानंतर त्यांनी या चौघांवर कारवाई केली. मात्र यातील एका घुसखोर रोहिंग्या मुजम्मिल खान याने पुण्यात 80,000 रुपयांना जागा विकत घेतली आणि त्या जागेवर घर बांधलं आणि संसार देखील थाटला. बनावट कागदपत्र वापरून ही जागा बेकायदेशीर पद्धतीने विकत घेतल्याची माहिती आता समोर आली आहे. याच परिसरात राहणाऱ्या चंद्रभागा कांबळे यांच्याकडून त्याने 80,000 रुपयांना 600 चौरस फूट जागा खरेदी केली आहे. मुजम्मिल खान याने म्यानमार येथील इस्लामिक संस्थेत मौलानाचा कोर्स पूर्ण केलाय. तो आणि त्याची पत्नी दोन मुलांसह म्यानमार येथे राहत होते. 2022 मध्ये तो कुटुंबियांसह बांगलादेशात राहायला गेला. मात्र बांगलादेशात काम न मिळाल्याने त्याने भारतात घुसखोरी केली. काही काळ तो कोलकात्यात राहत होता. मात्र तिथे काम न मिळाल्याने त्याने थेट पुण्यात धाव घेतली आणि देहूरोड परिसरात तो बेकायदेशीर पद्धतीनं राहत होता. त्या परिसरात तो कपडे विकण्याचा व्यवसाय करत होता. भिवंडीतून कपडे आणून पुण्यातील देहूरोड परिसरात विकायचा. भिवंडीत असताना 500 रुपये देऊन त्याने आधार कार्ड तयार केलं आणि त्यातून त्याने भारतीय असल्याची ओळख सगळ्यांना पटवून दिली. त्यानंतर त्याने देहूरोड भागात सुपारी विकायला सुरुवात केली आणि याच काळात देहूरोड येथील गांधीनगर भागातील चंद्रभागा कांबळे यांच्या संपर्कात येऊन त्यांच्याकडून 80,000 रुपयाने 600 चौरस फूट जागा विकत घेतली आणि तेथेच घर बांधलं. खान आता जामिनावर बाहेर आहे. मात्र यातून आजूबाजूच्या देशातील लोक बेकायदेशीरपणे आणि बनावट कागदपत्र तयार करून भारतात कसे घुसखोरी करत आहेत, हा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय.